इंदिरानगर झोपडपट्टी येथे दारू पीत असताना झालेल्या वादातून काकाने पुतण्यावर कोयत्याने वार केला. या प्रकरणी पृथ्वी रवी लोंढे वय एकोणीस, राहणार इंदिरानगर सांगली याच्या फिर्यादीवरून रमेश शशी लोंढे, अविनाश परशुराम लोंढे दोघे राहणार इंदिरानगर झोपडपट्टी सांगली आणि विशाल या तिघांवर विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की दहा मार्च रोजी रात्री साडेदहा वाजता फिर्यादी आणि फिर्यादीचे काका शशी लोंढे तसेच शशी लोंढे यांचे मित्र अविनाश लोंढे, विशाल असे इंदिरानगर झोपडपट्टी येथे काका शशी लोंढे यांच्या घराच्या गच्चीवर दारू पीत बसले असता नऊ मार्च रोजी फिर्यादी आणि फिर्यादीचे काका यांच्यात किरकोळ झालेल्या भांडणाचा राग मनात धरून फिर्यादीने फिर्यादीच्या काकाने फिर्यादीच्या चेहऱ्यावर वार करून दुखापत केली आहे. तसेच त्याच्यासोबत असलेले अविनाश आणि विशाल यांनी फिर्यादी आणि फिर्यादीचा भाऊ ओम यास लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. म्हणून फिर्यादी पृथ्वी लोंढे यांच्या फिर्यादीवरून शशी लोंढे, अविनाश लोंढे आणि विशाल या तिघांविरोधात विश्रामबाग पोलीस ठाण्यात अकरा मार्च रोजी रात्री एक वाजता गुन्हा दाखल केला आहे.